ते ह्या वयात दात लाल कसं काय आहेत?
सुटला.
रंग लावून आलाय काय दाताला?
एक बाद झाला, जोट मोडले.
मोडलं नाही, निसाटला फक्त जोट्यातनं.
निसटले. लक्ष द्या.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. जोट तुटलं, जोट्यातनं निसटला, परंतु ड्रायव्हरनं धीर सोडला नाही आणि बैलाने सुद्धा हार मानली नाही. फक्त खाली तास पलटी झाले. गाडी क्रमांक 32चा निकाल, 32चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शंभूराज अण्णा विरकर म्हसवड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.